नमस्कार मंडळी, मी संजय गुरव. आज आपण एका अशा वनस्पतीची माहिती मिळवत आहोत ज्या वनस्पतीचं नाव आहे काकजंघा. ही वनस्पती शेताच्या बांधावर, नदा नदीच्या काठी पाहायला मिळते. आयुर्वेदिक औषधी वनस्पती असून हिचा उपयोग ताप, विषबाधा, जखमा, रक्तस्राव, सर्पदंश, कृमी किंवा फ्रॅक्चर वगैरे झालं असेल तर त्यावर या वनस्पतीचा उपयोग केला जातो. आणि या वनस्पतीला वैज्ञानिक इंग्रजी नाव आहे पेरिस्ट्रोफे बायकालिक्युलाटा. चांगलंच लंब नाव आहे. आणि आपल्या शेताच्या बांधावर अशा वनस्पती भरपूर आपल्याला पाहायला मिळतात, ज्या आपण गुगलवर सर्च करून त्याबद्दलची माहिती आपण मिळवू शकतो. अतिशय कमी पानं या वनस्पतीला असतात. बघा, पानांची संख्या कमी असते आणि फुलं जे आहेत, फुलं अर्धा सेंटीमीटरच्या जवळपास आणि या फुलांचं वैशिष्ट्य फक्त याला दोनच पाकळ्या असतात. हलका जांभळा रंग बघा आणि बारीक बारीक अशी छोटी छोटी ही फुलं, जांभळ्या रंगाची फुलं, बारीक बारीक फुलं असतात ही आपण बघू शकता. सुंदर असा हा वेल शेताच्या बांधावर किंवा नदीच्या काठी पाहायला मिळतो, दृष्टीस पडतो हा. तर अशा वनस्पती आपण बघितल्यानंतर त्याची माहिती जर आपण संकलन नाही केली तर पुढच्या पिढीला हा अभ्यास पाहायला मिळणार नाही. तर आपण आपल्या आजूबाजूला जर काही अशा नाविन्यपूर्ण वनस्पती जर दिसत असतील तर त्याचे फोटो, व्हिडिओ करून त्याची माहिती मिळवून आपल्या मुलांना, आपल्या परिवारातील लोकांना किंवा तुम्ही जर शिक्षक असाल तर शाळेतील विद्यार्थ्यांना अशा माहिती आपण पुरविल्या पाहिजेत. विविध आजारांवर बहुगुणी अशी ही वनस्पती जिचं मराठी नाव आहे काकजंघा. आता इंग्रजी आणि वैज्ञानिक नावं आपण शोधू शकता गुगलवर जाऊन. तर ह्या वनस्पतीसाठी आपण आपल्या शेतावर किंवा आपल्या नातेवाईकांच्या शेतावर गेल्यानंतर अशा वनस्पती आपण शोधल्या पाहिजे आणि त्याचा उपयोग जाणून घेतला पाहिजे. म्हणजे त्याबद्दलचं कुतूहल आपल्यामध्ये निर्माण करण्यासाठी आपल्याकडे पाहिजे निरीक्षण शक्ती, आणि निरीक्षण केल्यानंतरच तुम्हाला त्याचं आकलन होईल आणि आकलन झालं म्हणजे त्याचा जो उपयोग आहे तो तुम्हाला कळेल. तर अशा विविध वनस्पतीसाठी आमच्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा, माहिती आवडल्यास लाईक करा, जास्त आवडल्यास शेअर करा, शेअर करायला विसरू नका. आणि विविध पर्यावरणपूरक माहितीसाठी आमच्या चॅनलला आपण नक्कीच सबस्क्राईब कराल. पर्यावरणपूरक विषय, निसर्गपूर्वक विषयच आमच्या या चॅनलवर आपल्याला पाहायला मिळतील. एवढं बोलतो, या ठिकाणी थांबतो. माहिती आवडल्यास शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.